आज आपण करणार आहोत वर्षभर टिकणारे लहानांना व मोठ्यांना देखील आवडतील असे पोह्यांचे चटपटीत कुरकुरे. यासाठी लागणार आहेत 2 कप जाड पोहे, जे पोह्यांसाठी आपण वापरतो तेच घेतले तरी देखील चालतील. पोहे छान कुरकुरीत होतपर्यंत भाजून घेऊ. त्यासाठी आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनिटं लागतात. पोहे छान भाजून झालेत, आता ते गार करायला ठेवूया. एका साईडला पाणी गरम करायला ठेवूया. पोहे छान आपले गार झालेत, कुरकुरीत झालेत. त्यांना आता मिक्सरमधून बारीक पीठ करून घेऊया. मिक्सरमधून वाटून घेतलेले पोहे आपण एक कपाने मोजून घेऊया. 2 कप पोह्यांचे फक्त 1च कप पीठ तयार झालेले आहे. ते आता चाळणीने चाळून घेऊया. पोह्यांच्या पिठामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून ते छान मिक्स करून घेऊ. कढई गरम करायला ठेवू. त्यात 1 चम्मच तेल टाकूया. पीठ आपले 1.5 कप तयार झालेले आहेत. त्यासाठी आपण 2 कप गरम पाणी टाकूया. हे एकदम योग्य प्रमाण आहे पीठ शिजण्यासाठी. पाण्यात आपण 1 टीस्पून ओवा क्रश करून टाकूया, म्हणजे ओव्याचा स्वाद हा छान येतो. 1 टीस्पून जिरे देखील टाकूया. 1 टीस्पून पापडखार आणि चवीनुसार मीठ टाकूयात. पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून सगळे पीठ टाकून लाटण्याच्या साहाय्याने त्याला छान हलवून घेऊयात. पीठ छान मिक्स झाल्यावर एक 5 ते 7 मिनिटं ते झाकून ठेवूया. 5-7 मिनिटांनंतर कढईतून पीठ परातीत काढून घेऊयात. त्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी छान हाताने क्रश करून घालूयात. थोडासा हिंग देखील घालूयात. पाण्याचा हात घेऊन पीठ छान मळूयात. पीठ हे आपले थोडे कोमटच आहे. पिठाचा छान गोळा तयार करूया.
त्यानंतर एक सुती रुमाल ओला करून त्यात पिठाचा गोळा ठेवूया. हा पिठाचा गोळा एका भांड्याच्या साहाय्याने कुकरमध्ये ठेवूयात आणि कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकर गार झाला आहे. आता पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया. पीठ थोडे गरमच आहे, ते एका वाटीच्या साहाय्याने छान एकजीव करून घेऊया. पिठाचा गोळा करून तो चकलीच्या साच्यात टाकून चकलीच्या साच्याच्या साहाय्याने आपण कुरकुरे तयार करूयात. पीठ हे खूपच छान शिजलेले आहे, अजिबात करताना ते तुटत नाही. सगळ्या पिठाचे कुरकुरे छान तयार झालेत. हे वाळायला 2 दिवस तरी लागतील. चला तर आपण हे आता 2 दिवस उन्हामध्ये छान कडकडीत वाळवूया. कुरकुरे छान वाळून तयार झालेत. अगदी शेवग्याच्या शेंगासारखे लांबच लांब खूपच छान दिसत आहेत. आता आपण त्यांना तेलात तळून बघूयात. कुरकुऱ्याचे छान तुकडे केलेत. तेलात टाकल्यानंतर अगदी पटकन ते दुपटीपेक्षा छान फुलतायत. आपले कुरकुरे तळून झाली आहेत. त्यात लाल मिरची पावडर, चाट मसाला टाकून मिसळूया. कुरकुरे तोडून बघूया. खूपच छान खुसखुशीत झाले, आतून अगदी पोकळ पोकळ. लहान मुलांनाही देखील अगदी सहज खाता येतील, मोठ्यांना देखील खूप आवडतील. चटपटीत कुरकुऱ्यांची रेसिपी आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.